नमस्कार मंडळी, स्वामीआहेत या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची आज सेवा केली जाते. या दिवशी आपण अनेक उपाय करत असतो. हे केलेले उपाय देखील प्रभावी ठरत असतात, कारण काही विशिष्ट तिथींना तेथे देवी तत्व सक्रिय झालेले असतं. मग उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला निश्चितच लाभ मिळणार आहे. तर हा उपाय कोणता करायचा आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. संध्याकाळी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. या दिवा लावल्याने तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदणार आहे. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होणार आहे, गरिबी संपून जाणार आहे. पहा, दिवा लावल्याने घरात एक सकारात्मक वातावरण निर्माण होत असते, घरातील वास्तुदोष दूर होत असतो. तसेच माता लक्ष्मी जिथे प्रकाश असतो, जिथे शांतता असते, तिथे नांदत असते. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही कणकेचा दिवा सुद्धा घेऊ शकता. कणकेचा दिवा करण्यासाठी तुम्हाला त्यामध्ये मीठ घालायचं नाही, फक्त हळद घालायची आहे चिमूटभर आणि त्याचा दिवा बनवून घ्यायचा आहे. आणि दिवाळी दिवाळीमधली जर मातीची पंती असेल तर ती घ्यायची आहे आणि ती स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. आता तुम्ही मातीचा दिवा घ्या किंवा कणकेचा दिवा तयार केलेला असेल तो घ्या. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. जर शुद्ध गाईचं तूप नसेल तर तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. जर दिव्यामध्ये तुम्ही तूप घालणार असाल तर त्यामध्ये फुलवात घालायचे आहे आणि जर तेल घालणार असतील तर दोन वातींची एक वात करून घालायचे आहे, त्यामध्ये ठेवायचे आहे. तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, हळद घ्यायची आहे, ती ओली करून घ्यायची आहे व ओल त्या ओल्या केलेल्या हळदीने प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. परिपूर्ण स्वस्तिक काढायचं आहे. मध्ये चार बिंदू व साईडने दोन रेषा असं स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकवरती तुम्हाला हरभऱ्याची डाळ पसरून घ्यायची आहे. भगवान श्री हरी विष्णूंना पिवळ्या वस्तू अतिशय प्रिय आहे, म्हणून हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. या वस्तू जर आपण त्यांना अर्पण केल्या तर भगवान विष्णू प्रसन्न होतात, म्हणून दिव्याला आसन म्हणून आपल्याला हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. सोबतच आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये कलश भरून आपल्याला पाणी घ्यायचं आहे. हळदी, कुंकू, अक्षता व तो तयार केलेला दिवा घेऊन आपल्याला जवळ असणाऱ्या केळीच्या झाडापाशी जायचं आहे. केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो. आता केळीच्या झाडापाशी गेल्यावर सर्वप्रथम तुम्हाला कळशामधील पाणी केळीच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे व ते पाणी अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. केळीच्या झाडाला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. आता आपण जी चणा डाळ घेतलेली आहे ती चणा डाळ खाली पसरून घ्यायची आहे व त्यावर हा दिवा ठेवायचा आहे.
तो दिवा प्रज्वलित करायचा आहे.
तुमच्या इच्छा पूर्तीसाठी, आर्थिक अडचण सुटण्यासाठी, सुख समृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे. हा उपाय केळीच्या झाडापाशी केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. हा दिवा आपण तिथेच ठेवायचा आहे, कारण केळीच्या झाडाला आपण हा दिवा दान दीपदान करणार आहोत. आता तुमच्या घराजवळ जर केळीचं झाड नसेल तर तुमच्या घरामध्ये बेडरूम सोडून जी ईशान्य जागा आहे तिथे हा दिवा लावायचा आहे. जर तुमचं देवघर ईशान्य दिशेला असेल तर तिथे तुम्ही हा दिवा लावू शकता. व दिव्याचं टोक जर तुम्ही जोडवात घातलेली असेल तर त्या दिव्याचं टोक, दिव्याची वात उत्तरेकडे होईल अशा प्रकारे लावायची आहे. आणि जर फुलवात वापरलेली असेल तर फुलवातीचं टोक हे वरच्या दिशेला असतं व हे ईश्वरीय टोक मानलं जातं. तुमच्या इच्छा मनोकामनासाठी प्रार्थना करायची आहे. हा उपाय केल्याने धनाची देवी लक्ष्मी प्रसन्न होते व दुसऱ्या दिवशी तो दिवा तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा आहे. तर हा उपाय तुम्ही नक्की करायचा आहे.